आमदाराची बहीण परत जाणं तेही मला योग्य वाटत नाही. आपण या सगळ्या बहिणींना असं ठरवतोय की या नवरात्र उत्सवामध्ये जो गरम पोळींचा टिफिन असतो जो दिला आपण, त्या सगळ्यांचे माझ्या मते आमच्याकडे सोळा हजार बहिणींची नोंदणी झाली आहे. त्या सोळाच्या सोळा हजार बहिणी तरी आम्ही डबे द्यायचं ठरवलंय. बाकीचे माणसं चांगले असतात, बाकीच्या बहिणींना काही बोलणार नाही, पण एक दोन पाहुणा खोडाय राहतस, पाय नाही काही तिथे काय भेटणार तुला म्हणून काय दिलं तुले, ही वस्तुस्थिती आहे. पण बघा, मला असं वाटतं की मी कायम म्हणतो की माझ्याकडून कोणी बहीण परत जायला नको, तिला मदत केली पाहिजे. आणि आम्हालाही वाटतं की आपण सगळ्या बहिणींना या एकदंत महोत्सवामध्ये एवढ्या आदराने, प्रेमाने, आपुलकीने एक पारिवारिक सण म्हणून सगळेजण तुम्ही आलात. मी या सगळ्या बहिणींना आता मला तर खरं तर आम्ही प्रतिभा ती, ती चर्चा केली आणि आमदाराची बहीण परत जाणं तेही मला योग्य वाटत नाही. आपण या सगळ्या बहिणींना असं ठरवतोय की या नवरात्र उत्सवामध्ये जो गरम पोळींचा टिफिन असतो जो दिला आपण, त्या सगळ्यांचे माझ्या मते आमच्याकडे सोळा हजार बहिणींची नोंदणी झाली आहे. त्या सोळाच्या सोळा हजार बहिणी तरी आम्ही डबे द्यायचं ठरवलंय. गरम याचा डबा म्हणजे कोणीच नाराज व्हायला नको.
जोरदार टाळ्या.
तुमची जी नोंदणी हसताय <laughs> आणि ते डबे तुम्हाला माहिती आहे, आम्ही व्यवस्था लावतो. नवरात्राच्या उत्सवामध्ये पहिल्या दोन दिवसात आम्ही ते डबे वाटप चालू करू. तुमची आमच्याकडे सगळी नोंदणी आहे, बरोबर आहे की नाही? आधार कार्ड आहे, आम्ही तुम्हाला मेसेज सगळ्यांना येतील, फक्त मेसेज दाखवायचा आणि डबा घेऊन जायचा अशी व्यवस्था करू किंवा एक इथं कार्यक्रम घेऊ. आणि नवरात्रीच्या पहिल्या दोन तीन दिवसात माझ्या या सगळ्या बहिणींना डबा, त्या डब्याचा फायदा एक होईल, गणपतीमध्ये कधी पुढच्या वेळेस कार्यक्रमाला आले तर पाहुण्याला गरम गरम खायसाठी बा मी सहा वाजता स्वयंपाक करून देईल, पण हे गरम तुम्ही डब्यात खाऊन घ्या आणि पाहुणा बी खुश आणि बहीणही खुश, अशी ती व्यवस्था करायचं मी माझ्या सगळ्या बहिणींना शब्द देतो.